मित्रांनो, चित्रपटात काम करणारे अभिनेते व अभिनेत्री बद्दल नेहमीच काही ना काही बातम्या आपल्या कानावर पडत असतात. अशीच एक बातमी आज मी तुम्हाला सांगणार आहे. ती बातमी म्हणजे पंचवीस वर्षानंतर हिंदी चित्रपटातील हिरोईन अचानक आली कुंभमेळ्यात. नमस्कार, मी अमृता इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर मित्रांनो, प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यातून रोज नवनवीन गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक लोक रातोरात व्हायरल होत आहेत. अशीच एक सर्वत्र चर्चेत असलेली आणि अनेक हिंदी चित्रपटांमध्ये मुख्य नायिका म्हणून काम करणारी मराठी अभिनेत्री ममता कुलकर्णी अचानक कुंभमेळ्यामध्ये आली आणि सगळीकडे एकच चर्चा सुरू झाली. बॉलिवूड अभिनेत्री ममता कुलकर्णी हिने तिच्या करिअरमध्ये अनेक हिट सिनेमे बॉलिवूडला दिले. अभिनेता सलमान खान, शाहरुख खान यांच्यापासून अभिनेता अक्षय कुमार यांच्यासोबत अभिनेत्रीने स्क्रीन शेअर केली. बॉलिवूडमध्ये करिअर यशाच्या शिखरावर असताना ममता अचानक गायब झाली. त्यानंतर अभिनेत्रीच्या नावाची चर्चा अंडरवर्ल्ड डॉन सोबत देखील होऊ लागली. अगदी करिअरच्या शिखरावर असतानाच ममता कुलकर्णी देश सोडून गेली होती. त्यावेळी ती दोन हजार कोटीच्या ड्रग्ज तस्करीमध्ये अडकली होती. केनियातील आंतरराष्ट्रीय ड्रग्ज ग्रुप सोबत तिचे संबंध असल्याचा तिच्यावर आरोप होता. पण आता संन्यास घेतल्यामुळे अभिनेत्री चर्चेत आली आहे. तिच्याशी चर्चा केली असता गेल्या पंचवीस वर्षांपासून मी परदेशात होते. मी तिथे राहून स्वतःचा शोध घेत होते. मी भारतात येण्याचं कारण म्हणजे येत्या दोन हजार पंचवीस मध्ये होत असलेला कुंभमेळा. त्यासाठीच मी खरं तर भारतात आली आहे. मी बिग बॉस साठी आल्याच्याही चर्चा चालल्या होत्या, पण त्या खोट्या आहेत. दोन हजार साली इंडस्ट्रीतल्या प्रसिद्ध अभिनेत्रींपैकी एक मी होते. त्यावेळी मी चित्रपटाच्या ऑफर्स नाकारल्या होत्या. मी फिल्म इंडस्ट्री सोडली असून मला आता पुन्हा फिल्म इंडस्ट्रीमध्ये यायचं नाही. पंचवीस वर्षांपूर्वी सिनेसृष्टी सोडणारी ममता कुलकर्णी दुबईत राहत होती. ती बारा वर्षांपूर्वी झालेल्या कुंभमेळ्यासाठी भारतात आली होती. त्यानंतर आता एका महिन्यापूर्वी ती भारतात आली. कुंभमेळ्यात सहभागी झाल्यावर तिने स्वतःचे पिंडदान करून संन्यास घेत असल्याची घोषणा केली आहे. महाकुंभात संन्यास घेतल्यानंतर ममता कुलकर्णीला श्री यमाई ममता नंदगिरी असे नवीन आध्यात्मिक नाव देण्यात आले होते. तसेच किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर पद तिला देण्यात आले होते, पण वादामुळे एका आठवड्यातच तिचं पद काढून घेण्यात आलंय. पवित्राने ममता कुलकर्णीची किन्नर आखाड्यातून हकालपट्टी झाल्याची एक पोस्ट रिपोस्ट करत परफेक्ट असं लिहिलं आहे. ममताकडून महामंडलेश्वर पद काढून घेणं आणि तिला किन्नर आखाड्यातून काढणं हे योग्य असल्याचं मत पवित्राने व्यक्त केलं आहे. दरम्यान किन्नर आखाड्याचे संस्थापक ऋषी अजय दास यांनी ममता कुलकर्णीला आखाड्यातून काढले. देशद्रोहाचा आरोप असलेल्या ममता कुलकर्णीला आखाड्यात घेतल्याबद्दल आणि त्यांच्या नकळत तिची महामंडलेश्वरपदी नियुक्ती केल्याबद्दल महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांची किन्नर आखाड्यातून हकालपट्टी केली आहे. अभिनेत्री ममता कुलकर्णी ते संन्यासी श्री यमाई ममता नंदगिरी हे नाव देण्यापर्यंतच्या संपूर्ण प्रवासात ममता कुलकर्णी नेहमीच वादात सापडलेली आपल्याला पाहायला मिळते. हे तर आपण पाहत आलोच आहे. यावर आपलं काय मत आहे ते नक्की कमेंटमध्ये लिहा आणि आम्हाला कळवा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.